नमस्कार मित्रांनो, मी Kushal Shirke स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आलो आता नदीवर कांडालीने मासे पकडायला. मासे तर भेटणार नाहीत, तरी पण गावाला आल्यावर एक मजा म्हणून आलो आहे कांडाल घेऊन. इकडे गेले रोशन कांडाल घेऊन आणि इकडे प्रशांत आहे उर्फ पिपीजी. चला नदीमध्ये जाऊया आता कांडाल टाकायला. जातो आता नदीमध्ये आतमध्ये. काट्या बघ किती आहेत. हे बघ आता पाणी, इकडे मासे आता मोबाईल आणि
असा मोबाईल सगळं पाण्यात जा.
कुठं लावतोय रोशन? तिकडं नको लाव, ह्या साईडला लाव. काय रे, हे बघ इकडं.
सोडून तेव्हा लागेल.
अरे मगर येऊन जाल घेऊन गप्पा करून दोघांना पण.
नाही रे.
आ इथं खड्डा आहे, भिजाय भिजणार नाही मी, भिजणार नाही मी, भिजायचं नाही मला.
हा,
इकडे रोशन कांडाल सोडवतोय गुंतलेली. सोड, अरे सोडवता सोडवता लाव, लागला तर लागला. खाली घे, वरती अटकले बघ इथं. जांभळीची झाड आहेत ही सगळी दिसतात, जांभळीची झाड आहेत वरती. आणि ते बघा जांभळं पण आलेत.
जांभळं पिकाय लागले.
हां ते दिसत आहेत, बघ तिकडे पिकलेत, काळी काळी झालेत. इकडे अर्धे कच्चे आहेत. सावकाश सोडव. हे रोशन कांडाल कुणाचे आहे रे?
हम्म?
तुझ्या की प्रशांतचे आहे?
कधी काय
तर मग एक मासा अडकलाय लावते वेळीच, असं रोशन बोलतो. तर बघूया कुठे अटकलाय, कुठे अटकलाय रे? अरे अरे पाणी पाणी बघ
चांगलं याय.
बा. मी तर साईडलाच राहतो, मला भिजायचं नाही. कपडे नाही आणले मी एकतर,
नदीवर आलाय अंघोळ करायला.
आंघोळीला नाही, फिरायला आलोय. कुठे लागलाय?
मित्रांनो इथं लागलाय मासा,
खबर लागले.
छोटी खवल लागली. मार तिला, नाही ती शिराल.
ठेवू कशात?
आण ठेव कशात तरी,
भावाला लागले तिकडे. हे बघ,
तोंड दाब तिथं.
हे बघ,
हा मित्रांनो हे बघा, पहिलीच छोटी खवल लागली एक
ठेवू कशात?
मिले ना
हा
सोड. मित्रांनो बघू शकता पहिलीच खवल. अरे जिवंत आहे उडतो. ही पकड,
ते आतमध्ये आहे का?
पकड ना.
काय काय
शिंपल्या पण भेटतात खूप, शिंपल्या पण पकडायला ट्राय करणार आहोत आपण. साईड साईडने भेटतात शिंपल्या. अरे याला झाड हलतोय ह्यो. अजून दोन लागल्यात तिकडे बाजूबाजूलाच.
हे बघा, बघू शकता दोन खबरला लागलेले. कसं अडकलं बघ.
थांब आलो. पाणी जास्त नाही ना तिथं?
आहे कमी आहे तो,
खूप जास्त आहे का पाणी?
कमी आहे.
तो बोलतो जास्त. पहिला काढ त्यांना. हा साला पाणी जास्त आहे इथं.
दोन नाही आहे,
हा काय भिजलो मी.
भिजला असेल.
हे बघ झोंड माणसा. तिथं पाणी कमी आहे, इकडे जास्त आहे ना. हे बघा इकडे लागल्यात खवल. हे खवल काढतोय. तिथं उडी टाकून बघ खवलने.
पकड आता. ते कुठे जाय ना,
अजून एक लागले इथे. मेले ना.
तिथे आहे.
हे बघा पकडून टाकूया पिशवीत, नाही तर झालं पाण्यात. काय नाही कोंडा तर काय.
पावसाळ्याला पण येतात.
तर मी इकडे शिप्या बघतो तोपर्यंत. तर मी आता शो शोधतो इकडे शिंपल्या, बघूया काय भेटतात का.
पावसान पाहिजे होता ते आपला.
पहिलीच शिंपली भेटली
पावसान पाहिजे होता.
मोठीवाली.
हा.
हिला ठेवूया आता वरती, जाणार नाही कुठून. हे बघू शकता, ही दुसरी शिंपली एकाच ठिकाणी भेटल्यात दोन सेम साईज.
या या या. ओळ बघ केवढी आहे.
हा बघू शकता इथे मोठा माल्या पण एक भेटला आहे कांडालमध्ये. आता कांडाल लावतो इथे आणि खाली शिंपल्या पकडून येतोय, पकडून म्हणजे बघून येतोय. इथून कांडाल कोणी न्यायला नको म्हणजे झाला. तर चल जाऊन येऊ खाली.
असं.
हे बघा ही करवंद, डोंगरची काळी मैना, पिकलेत अर्धे अर्धे एवढे कच्चे आहेत आणि चांगले मोठे मोठे आहेत. कसे लागतं बघूया असं खाऊन. मस्त आहे रे. बघा एका घडीला किती आहेत, एका फांदीलाच भरपूर आहेत. टाईम नाही आता म्हणून, टाईम असता तर काढली असती सगळीच. भरपूर खावीशी वाटतात पण तोंडाला चिक पण तेवढाच लागतो यांचा, आणि गोड पण आहेत. बघा पूर्ण मोठी पूर्ण डाळच भरून गेले करवंदाने. आणि परत तिकडे आता खाली आलो नदीत.
कलाकाराला फेमस केलं गावागावात जाऊन ये.
बघा वाता वातावरण सगळं पूर्ण पावसाचंच वातावरण झालं आहे. हे बघा सगळं पावसाचं पूर्ण, काल पडला पाऊस, आज पण वाटतं असं पडेल म्हणून.
हा वनवा गेला तो रोशननी लावलाय.
पूर्ण जळलं इकडं, वनवा गेला आहे. हा इथे गणपतीचा डोळा, गणपती विसर्जन होतं तिथे आमचे, इथे ठेवतात आणि इकडे नंतर विसर्जन. तर पाणी उन्हाळ्या म्हणतो पाव पाणी कमी आहे, पावसामध्ये पूर्ण नदी भरून जाते इकडं. इकडे पूर्ण वरती पाणी येतं आणि पूर आला तर इकडे वरती पण जातो पूर्ण पाणी. इकडे जांभळं आहेत सगळी बघा, पण ही जांभळं थोडी तुरट लागतात, गोड नाही पूर्ण लागत. तर आपण खाऊन बघूया. पूर्ण पिकलेला, पूर्ण घडीनेच येतात. हा पिकलंय, बघू खाऊन थोडा.
चांगला लागतो रे. आणि पूर्ण गड तू आता मला खाऊ दे,
चढ.
मला खाऊ दे. तू काय करतोयस? गोड लागतं रे. तो मांस कमी आहे त्याच्यात.
गणपती.
कांदा लावून आता खूप वेळ झाला आहे. बघूया आता काढायचा विचार चाललाय. बघूया किती भेटतात मासे आतमध्ये. आता पडलो असतो रे, पडलो असतो, भिजलो.
काय नाही.
काय नाही लागलं आहे का?
हं?
काहीच नाही का? स्टार्टिंगला भेटलं तेवढंच भेटलं.
काय
मी नाही पुढं पाणी जास्त आहे पुढं.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
पुढं कॉर्नरला बघ. तर मग काहीच नाही भेटलं आता. मासे पाणी हल्लं तेव्हा मासे कुठेतरी घा बसले असतील कोपऱ्यामध्येच. आता कांडाला अशीच ठेवायची विचार चालला आहे. रात्री येऊ परत बघायला.
हो, ए तुमचे
शिंगटी
गेली शिकून रे, गेली शिकून.
हां गेली का? तर एक लागलेली शिंगटी ती पण गेली.
तुमची कोण आले होतं कोणच्या होतं आता झालं का?
तर काय नाही ना
काय नाही.
मित्रांनो, काहीच नाही भेटलं आता.
त्याला दे विचार,
आता चाललं घरी.
ठेवूया का नेऊया?
राहू दे इथंच. पानं काढ फक्त, हे अटकलेत ती.
असू दे, काय नाही.
नाही पानं अटकले की मासे नाहीत रे. पण जाऊ दे बघायला ते पानं.
चिमटूची कसं असं लागलं.
चला जाऊया घरी. तर मासे किती भेटले ते घरी गेल्यावरच दाखवतो. मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि बाहेर बघू शकता भरपूर पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. आणि आता रात्रीच गेलो होतो कांदा लावला काढायला, कांदा लावलाय. मासे काही जास्त भेटले नाही, चार पाचच भेटलेत. कांदा सोडवतोय आता, डायरेक्ट तिकडे काढले नाही, इथेच आणलो काढायला मासे. इकडे इथे लागले खवल लागले, इथे एक खवल आहे. हा इथे मल्या, हा बघू शकता मला केवढा मोठा भेटला, ते एक मल्या आहे. अजून आहेत दोन तीन लागलेत. इथे एक खवल लागले,
पात्या दाखव, पात्या.
पण त्याला बांधू दे तिकडे, बांधतो मी. मुंग्या आहेत रे इथं. पाऊस पडला येतात, छोटे पाखरं पण आलेत लाईटीवर, अजून येतील. ए थांब, दरवाजा बंद करून तर घरी जातील पाखरं, थांब. इकडे आमचं मांजर सोडला का तिकडून? इकडे ही एक खवल, इकडे अजून बाकी आहेत सोडायचे मासे थोडे. इथले मासे काढले का रे याच्यातले? इथे शेंगटी एक आहे
हा पात्या आहे.
आणि हा एक पात्या भेटला होता तिथे. हे बघा, हे पण मोठं आहे चांगलं. चला सगळं सोडून झाल्यावर दाखवतो मासे किती भेटलेत. तर हे बघू शकता एवढे मासे भेटलेत आणि ह्या एवढ्या शिंपल्या टोटल आज भेटल्यात. आणि झालं ते आता कांदा गुंडळून. आणि बघा लाईटवर आता पाऊस पडतो तर किती पाखरं आलेत लाईटवर. त्या मांजरांची मजा झाली, पाखरं टिपून टिपून खातात. तुम्ही बघू शकता इंगळी आले इथं, बाहेर पाऊस पडतो आणि केवढी मोठी इंगळी आले ही बघा. खूप खतरनाक आहे, विष खूप खतरनाक असतो इथं. पाव आता पावसातून जास्त ह्यांचीच भीती असते. विंचू, इंगळी, साप खूप खूप प्रमाणात बाहेर पडतात. बघ केवढी तर मारली तिला, जवळजवळ बघू शकता माझा हात केवढा आहे, ती केवढी आहे बघा.
मित्रांनो, हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.